मी स्थानिक रहिवासी बागुचे कोटकर. या ठिकाणी चार पिढ्या गेल्या. आमच्या चार पिढ्यामध्ये जाण्याचा मार्ग हा काय सुटलेला नव्हता.
आमच्या परिवारातील दोन व्यक्ती प्रवास करीत असताना या ठिकाणी नदीत जाताना बुडून मृत्यू झाला.
आमची जाण्या येण्याची सोय नव्हती, पण बाबाजी शेठ काळे यांनी
त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि एवढं पुलाचं काम आम्हाला पंचवीस तीस लाख निधीतून, स्वतःच्या सहकार्यातून आणि मित्राच्या सहकार्यातून, आमच्या सगळ्या गावकीच्या सहकार्यातून हे काम पूर्ण केलेलं आहे. जाण्या येण्याचा मार्ग आम्हाला समृद्धीने मिळाला आणि याचं सहकार्य आम्ही पुढे कधीच विसरणार नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवला जेव्हा माझे वडील वाहून गेले या नदीत, की तेव्हा कुणाचा आधार नव्हता. आठ दिवसाची भाकर होईना करून खाल्लेली आहे, पण त्या आयुष्यात परत कुणाला येणार नाही. जगात माणूस मिळाला पाहिजे असा की ज्याला अर्ध्या रात्री हाका मारली तर तो धावला पाहिजे. असा माणूस आज आम्हाला मी पन्नास वर्षात बघितला नव्हता, पण आज पंचावन्न वर्ष वय आहे. आज माणूस आम्हाला चांगला देवासारखा मिळाला. कोणताच आमदार कामदारांनी केलेला नाही रस्ता. आणि शेवटला जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब रामचंद्र काळे यांनी त्यांच्या एक मिनिटात आम्हाला एक उपमावर रस्ता करून दिला.
धन्यवाद.